येथील लायन्स क्लब ऑफ सिन्नर युनिटीचा पदग्रहण व दीक्षा प्रदान सोहळा हॉटेल पंचवटी येथे नुकताच पार पडला. पदग्रहण अधिकारी सचिन शहा यांनी नूतन अध्यक्ष सुनील चकोर, सेक्रेटरी विकास महाजन, खजिनदार वसंत पटेल यांना पदाची शपथ दिली. तसेच दीक्षा प्रदान अधिकारी राजभाई व्यास यांच्या हस्ते अभिषेक करून सपना जाजू, तुषार लोखंडे, सोनाली लोखंडे, अभिलाष पंडित, समृद्धी पंडित या नवीन सदस्यांना दीक्षा प्रदान करण्यात आली. कार्यक्रमाचे औचित्य साधून सिन्नर येथील सी एची अंतिम परीक्षा उत्तीर्ण झालेल्या अथर्व सानप, अनुज देशपांडे व अनुजा करपे या यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार क्लबचे नूतन अध्यक्ष सुनील चकोर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी किशोर लहामगे, कांती पटेल, महेंद्र तारगे, नितीन पटेल, सर्जेराव देशमुख, डॉक्टर प्राणेश सानप, स्वप्नील धूत, राहुल चोथवे, महावीर खिमासरा, मिलिंद कपोते यासह क्लबचे सदस्य उपस्थित होते. या प्रसंगी पाटोळे येथील जिल्हा परिषद शाळेस एकशे अकरा वर्ष पूर्ण झाल्याबद्दल विद्यार्थ्यांना शालोपयोगी वस्तूंचे वाटप करण्यात आले. वैशाली तारगे, सविता देशमुख, दया पटेल, भारती लहामगे, अश्विनी सानप, वनिता पटेल, नीता पटेल, सीमा खिमसरा, अश्विनी धूत, माधुरी महाजन, तेजस्विनी चकोर यांच्यासह महिला सदस्य यावेळी उपस्थित होते. सचिन शाह यांनी उपस्थित तरुण वर्गाला M P S C, U P S C यासारख्या प्रशासकीय सेवेतील परीक्षांच्या बाबत मार्गदर्शन केले. सामाजिक उपक्रमाबरोबरच तरुण वर्गाला प्रोत्साहन देण्याचे काम क्लबकडून होत असल्याने लायन्स क्लबचे उद्दिष्ट खऱ्या अर्थाने साध्य होत असल्याचे प्रतिपादन व्यास यांनी केले. विकास महाजन यांनी उपस्थित सर्वांचे आभार मानले. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, सिन्नर.